बोर व्याघ्र प्रकल्पात राबवण्यात आला निसर्गानुभव कार्यक्रम, विविध वनप्राण्यांचे दर्शन. बोर व्याघ्र प्रकल्पमध्ये राबवण्यात आलेल्या निसर्गानुभव कार्यक्रम पार पडला असून यावेळी विविध वनप्राण्यांचे दर्शन पर्यटकांना झाले. बोर व्याघ्र प्रकल्पमध्ये पाच वन परिक्षेत्र असून यामध्ये बोर, न्यू बोर, हिंगणी, कवडस आणि बांगडापूरचा समावेश आहे. चौवेचाळीस मंचनावर चौवेचाळीस मंचनावर निसर्गानुभव कार्यक्रम राव राबवण्यात आला. त्यात पन्नासच्या जवळपास पर्यटकांनी निसर्ग अनुभवाचा लाभ घेतला. त्यामध्ये नागपूर, वर्धा तसेच मुंबईपासून सुद्धा निसर्गप्रेमीचा सहभाग होता. यावेळी बिबट, अस्वल, चितळ, सांबर, नीलगाय, माकड आदी प्राण्यांचा दर्शन या पर्यटकांना झाले. त्याचसोबत पाणस्थळातील प्राणी तसेच मांस भक्षक पक्षी दिसून आले असल्यास बोर व्याघ्र प्रकल्प संचालक मंगेश ठेंगडी यांनी सांगितले.
बोर व्याघ्र प्रकल्पामध्ये एकूण पाच वनपरिक्षेत्र आहेत. बोर, न्यू बोर, हिंगणी, कवडस आणि बांगडापूर. ह्या पाचही वनपरिक्षेत्रामध्ये एकूण चौवेचाळीस मचानांवरती हा निसर्गानुभव दोन हजार पंचवीसचा कार्यक्रम राबविण्यात आला. त्यात पन्नासच्या जवळपास पर्य निसर्ग पर्यटकांनी ह्या निसर्गानुभव कार्यक्रमाचा लाभ घेतला आणि यात बहुतांश जे निस निसर्गप्रेमी होते ते नागपूर जिल्हा आणि वर्धा जिल्हा, आणखी त्यात काही मुंबईपासून सुद्धा पर्यटक येऊन गेले होते. या निसर्गानुभव दोन हजार पंचवीसमध्ये बिबट, अस्वल, चितळ, सांबर, नीलगाय, माकड इत्यादी प्राण्यांचं नि निसर्ग पर्यटकांना दर्शन झालं आणि त्यात मोरसुद्धा आहेत आणि इतर पाणस्थळातील प्राणी आणि रॅप्टर्स म्हणजे जे दुसऱ्या पक्ष्यांवरती किंवा मांसभक्षक पक्षी यांचंसुद्धा पर्यटकांना दर्शन झालेलं आहे.